मला शब्द दिला सोडून द्या. माझ्यावर जयंत पाटील होते. आम्ही दोघं अध्यक्षांकडे गेलो. अध्यक्ष म्हणाले की हाऊस संपेल, आपण सोडून देऊ. आणि ज्या पद्धतीने पाचशे पोलीस घेऊन आले, अरे काय चालू आहे काय? मकोकाचा आरोपी तुमच्या हातनं पळून जातो, तो आतमध्ये जाऊन मारतो, त्याच्याबरोबर अजून एक खुनातला आरोपी आहे. अशी गुंडांची टोळी जाऊन आतमध्ये मारामारी करते. सगळा व्हिडिओ तुम्हाला सगळ्या पत्रकारांकडे आहे. खुणवतांचा व्हिडिओ आहे, मारतानाचा व्हिडिओ आहे. आणि जो मार खातो त्याला तुम्ही अटक करण्यासाठी पाचशे पोलीस घेऊन येता.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शब्द दिला सोडून द्या. माझ्यावर जयंत पाटील होते. आम्ही दोघं अध्यक्षांकडे गेलो. अध्यक्ष म्हणाले की हाऊस संपेल, आपण सोडून देऊ. आणि ज्या पद्धतीने पाचशे पोलीस घेऊन आले, अरे काय चालू आहे काय? मकोकाचा आरोपी तुमच्या हातनं पळून जातो, तो आतमध्ये जाऊन मारतो, त्याच्याबरोबर अजून एक खुनातला आरोपी आहे. अशी गुंडांची टोळी जाऊन आतमध्ये मारामारी करते. सगळा व्हिडिओ तुम्हाला सगळ्या पत्रकारांकडे आहे. खुणवतांचा व्हिडिओ आहे, मारतानाचा व्हिडिओ आहे. आणि जो मार खातो त्याला तुम्ही अटक करण्यासाठी पाचशे पोलीस घेऊन येता.